इथे आपण 6 ते 7 तास छोले भिजवून घेतले. कुकरमध्ये टाकूया. त्यामध्ये एक मोठी वेलची, एक तेजपत्ता, 4-5 लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा आणि पाणी टाकूया. यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि आता कुकरला आपण 6 शिट्ट्या घेऊया. इथे आपण 2 मीडियम साईजचे कांदे घेतले, लसूण, आलं आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता याचे आपण मिक्सरला बारीक पेस्ट करू. आपण 2 चमचे तेल ठेवले, त्यामध्ये 1 चमचाभर जिरा, जिरा चांगला तडतडून द्यायचा. जिरा चांगला तडतडला की त्यामध्ये आपण वाटलेलं वाटण घालू कांद्याचं आणि थोडंसं अगदी 2 चमचे पाणी टाकले. मिक्सरचं भांडं आपण धुवून आणि आता हे परतून घ्यायचं कांद्याचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत. मोठ्या गॅसवर घ्यायचं परतून, म्हणजे पटकन परतला जाईल. आपण 6 शिट्ट्या घेतल्यात. कुकर उघडून बघूया. आपले छोले शिजलेत, छान शिजलेत. आता यामध्ये खडे मसाले आहेत ना, ते आपण काढून घेऊया, म्हणजे खाताना तोंडात नाही येणार. आपण इथे मीडियम साईजचे 2 टमाटे घेतलेत. टमाट्यामध्ये आपण थोडेसे छोले टाकूया आणि आता मिक्सरला बारीक करून घेऊ. आपल्या इथं कांद्याची पेस्ट परतून झाली आहे, बघा छान झालाय, असा एकसारखा गोळा झालाय. आता त्यामध्ये आपण टमाटर बारीक केलेले टाकूया आणि इथं गॅस बारीक करायचा, नाहीतर मग ते अंगावर उडणार. आता आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊ आणि ही पेस्ट आपल्याला मीडियम आचेवर परतून घ्यायची, कारण टमाट्याचा पण कच्चापणा पूर्ण जायला पाहिजे. इथं आपला कांदा आणि टमाटर परतून झाले, त्यामध्ये मसाले टाकूया. हळद, छोले मसाला घेतला 1 चमचाभर, 1 चमचाभर काश्मीरी लाल मिरची पावडर, कसुरी मेथी थोडीशी आणि 1 चमचाभर धनिया पावडर. परत हे आपण मिक्स करून घेऊया. आता इथे तुम्हाला पाहिजे तुम्ही आमचूर पावडर टाका आणि आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे थोडासा. गरम मसाला घेतला अर्धा चमचा. गरम मसाला नसेल तर किचन किंग मसाला टाका. आता इथं आपण थोडंसं गरम पाणी टाकणार आहे. आणि मग मसाले छानपैकी मिक्स करून घेऊ. आपला मसाला परतून झालाय. आपण आता इथे उकडून घेतलेले छोले टाकूया. आणि मिक्स करून घेऊ. एक शिट्टी जास्त झाली माझ्याकडून, थोडेसे जास्त शिजले गेले. इथं तुम्हाला सुकी करायची की पातळ करायची त्याप्रमाणे तुम्ही गरम पाणी ओता. थोडंसं मी गरम पाणी ओतते.
मीठ टाकून घेऊ, चवीनुसार मीठ टाका. आणि आता आपण झाकण ठेवून घेऊया 5 मिनिटासाठी आणि गॅस मिडियम करूया. 5 ते 7 मिनिटं झालेत, आपण झाकण उघडून बघू. आपली छोलेची भाजी रेडी आहे. आता त्यावरती कोथिंबीर मिक्स करून घेऊया. आता इथे तुम्हाला पाहिजे ना तर तुम्ही 1 चमचा तूप, त्यामध्ये 2 मिरच्या, आल्याचे मोठे मोठे काप थोडेसे आणि थोडी काश्मीरी लाल मिरचीचा तडका द्या. तुम्हाला तूप आवडत असेल तर, नाही तर अशी खाल्ली तरी छान लागते. आता गॅस आपण बंद करूया.